Ranjai garden family restaurant, अस्सल चवीचं ठिकाण. आमचा पत्ता: सर्व्हिस रोड, भुजबळ वस्ती, वाकड, पिंपरी चिंचवड.
कित्येक वर्षापासून ग्रामीण भागामध्ये एसटी दळणवळणाचे मुख्य साधन आहे. अनेकांची सकाळ ही एसटीच्या प्रवासानेच होते. मग ती शाळकरी मुलं असो किंवा एखाद्या गावचा सरपंच असो. पण अनेकदा ही लालपरी वेळेवर येत नसल्याने किंवा नेमकी बस कुठे पोहोचली हे समजत नसल्याने प्रवाशांचा मोठा खोळंबा होताना दिसतो. अशातच प्रवाशांच्या सेवेसाठी आणि रस्ता तिथे एसटी या ब्रीदवाक्यानुसार एक महामंडळ खेडोपाडी एसटीची सेवा प्रवाशांना देत असतं. अशातच राज्यभरामध्ये विविध योजनांमुळे जाईन तर एसटीने असा आग्रह ज्येष्ठ नागरिकांसह महिला प्रवासी धरत असल्याचे दिसत आहे. त्याच राज्य परिवहन महामंडळ अर्थातच लालपरीने प्रवास करणाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. ज्याप्रमाणे मुंबईची लाईफलाईन म्हणून ओळख असलेल्या मुंबई लोकलचे वेळापत्रक आणि लाईव्ह लोकेशन कळतं, त्याप्रमाणेच तुमच्या लालपरीचे देखील तुम्हाला जाणून घेता येणार आहे. येत्या महिनाभरामध्ये एसटी महामंडळ लाईव्ह एसटी बस कुठे पोहोचली हे प्रवाशांना जाणून घेता यावं यासाठी नवीन सुविधा करणार आहे. राज्य परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी या संदर्भामध्ये ही ग्वाही दिलेली आहे. त्यामुळे आता एसटी बस कुठे आहे याचा ठाव ठिकाणा आता तुम्हाला तुमच्या मोबाईल फोनच्या एका ऑनलाईन ऍप्लिकेशनच्या माध्यमातून कळणार आहे. यामुळे सर्व प्रवासी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण आहे.
India 24 news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.